नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतान प्राप्तीविषयी अतिशय प्रभावशाली आणि ज्या सेवेचा मला आणि माझ्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे अशी प्रभावशाली सेवा आपण बघणार आहोत, जी सेवा स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. ज्याला ही सेवा जो पण करतो ना त्याला उत्तम संतती प्राप्त होते, यात काही शंका नाही. तर बघा, मी हा व्हिडिओ याच्या आधीही एकदा केला होता. तर मी जी काही सेवा घेतली होती आणि त्यामध्ये ही सेवा देखील ॲड होती. म्हणजे मी स्वतः दिंडोरीला जाऊन गुरुमाऊलींच्याकडून सेवा घेतली होती संतानप्राप्तीसाठी. ती सेवा त्यासोबतच ही जी काही संतानप्राप्तीची विशेष सेवा आहे ती ही सेवासुद्धा मला दिली होती. तर चला म्हटलं तुमच्यासोबत आणखीन एकदा शेअर करू, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई संतानप्राप्तीसाठी आम्हाला सेवा सांगा. तर ही सेवा जी आहे ती एकादशीपासून चालू करावी लागते. आता पुत्रदा एकादशीपासून चालू केली तर अतिउत्तम, पण आता पुत्रदा एकादशी लवकर नाही आहे, त्याच्यामुळे आषाढी एकादशीपासून देखील चालू केली तरी चालेल. तर आता 2-3 दिवसांनी आषाढी एकादशी आहे, तर या एकादशीपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. या सेवेने खरंच सांगते मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे, तुम्हीसुद्धा नक्की करा. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आता ही 5 वर्ष लग्नाला झाली, 7 वर्ष झाली, काही ताईंच्या तर अशी एक कमेंट आली की ताई 19 वर्ष लग्नाला झाले. बघा, लग्नाला कितीही वर्ष होऊ पण मनापासून जर तुम्ही ही सेवा कराल तर नक्कीच तुमच्या या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. तर आता सगळ्यात पहिले तुम्हाला सेवा करणारी ही जी काही सेवा आहे ती 40 दिवसाची सेवा आहे. तर तुम्ही रोज देखील कंटिन्यू ही सेवा करू शकता, 40 दिवस संकल्पयुक्त पण सेवा करू शकता. तर आता एकादशीपासून येणारे पुढचे 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता ज्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू करणार, तर आपण एकादशी दिवशीपासून सेवेला चालू करणार आहोत. तर आदल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे, जे पण असेल ते तिथे जाऊन नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं आहे. सोबतच म्हणजे नारळ, खडीसाखर, अगरबत्ती वगैरे घेऊन जायचं. महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, मी उद्यापासून संतान प्राप्तीसाठी 40 दिवसाची सेवा करते, तर मला उत्तम संतती लाभू दे, जे काही माझे भोग आहेत ते संपू देत आणि आई होण्याचं भाग्य मला लाभू दे, अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची आदल्या दिवशी जाऊन केंद्रामध्ये किंवा मठामध्ये. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला घरामध्ये लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, छानपैकी देवपूजा वगैरे करायची आणि अगदी साधी सोपी सेवा आहे. सेवा करायला फक्त 20 ते 25 मिनटं लागतात, जास्तीत जास्त अर्धा तास लागतो, अगदी जास्त वेळ लागत नाही. मला ज्यावेळी सेवा दिली होती त्यावेळी बऱ्याच सेवा होत्या. म्हणजे कसं असतं ना, केंद्रात गेलं की आपण आपला स्वतःचा प्रश्न मांडतो, मग आपल्या म्हणजे समस्येनुसार तिथे सेवा दिली जाते. पण ही सेवा जी आहे ती अगदी तुम्ही केंद्रात न विचारता कोणीही कधीही कुठेही करू शकतं. कुठेही म्हणजे तुमच्याच घरात तुम्हाला करायची आहे, इतरत्र किंवा माहेरी वगैरे जाऊन तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तर आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सगळ्यात पहिले पहिल्या दिवशी तुम्हाला जोडीने सेवा करायची आहे. लक्षात घ्या, यामध्ये कोणतीही सबब चालणार नाही. आता ताई आमचे मिस्टर इथे नाही आहेत, बाहेरगावी आहेत, किंवा काहींचे बघा आर्मीमध्ये असतात किंवा म्हणजे जॉबसाठी बाहेर असतात, तर त्यांनी नाईलाजच आहे म्हटल्यावर एकटीने सेवा केली तरी चालेल. पण शक्यतो पहिल्या दिवशी तरी तुम्हाला जोडीनेच ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एकटीने सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही. पण 99.99% पहिल्या दिवशी तुम्हाला दोघांनाच सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची, सगळ्यात पहिले देवपूजा वगैरे झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची. तामणामध्ये घेतल्यानंतर हळद कुंकू अक्षता फूल वगैरे वाहून पंचोपचार पद्धतीने मूर्तीची पूजा करून घ्यायची. बाळकृष्णाला आणि महाराजांना प्रार्थना करायची की मी ही सेवा 40 दिवसाची करते आणि मला उत्तम संतती प्राप्त होऊ दे, जे काही माझ्या संतान प्राप्तीमध्ये जे काही अडीअडचणी येत आहेत त्या दूर होऊन मला लवकर संतती होऊ दे, अशी प्रार्थना करायची आणि संकल्प करायचा. संकल्प करत असताना उजव्या हातामध्ये दोघांनीही असा हात धरायचा, तर एकावर एक आता किंवा तुम्ही संकल्प करायचा, मिस्टरांनी तुमच्या हाताला धरलं तरी चालेल. संकल्प करायचा आणि संकल्प करत असताना फूल, हळद, कुंकू, अक्षदा आणि पाणी एवढं तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि बोलायचं, तुमचं नाव बोलायचं, दोघांनीही तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आणि त्यानंतर तुमची इच्छा बोलायची. आता तुम्ही संतान प्राप्तीसाठी इच्छा म्हणजे सेवा करताय. जर तुम्हाला पुत्र हवा असेल, पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा केली तरी चालते. खूप प्रभावी सेवा आहे ही, नक्की उत्तम पुत्र तुम्हाला लाभेल. तर तुमची इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर महाराजांना सांगायचं की मी ही सेवा करते आणि माझ्याकडून ही निर्विघ्नपणे सेवा पूर्ण होऊ दे अशी स्वामींना प्रार्थना करायची. आणि ते जे काही संकल्पाचं पाणी आहे ते खाली डिशमध्ये सोडायचं आणि संकल्प अशा प्रकारे पूर्ण करायचा. संकल्प एकदाच करायचा आहे, रोज संकल्प करायची गरज नाही. आणि त्यानंतर आता सेवेला चालू करायचं. तर बाळकृष्णाची जी मूर्ती आहे आणि बसण्यासाठी दोघांनीही आसन घ्यायचं, आसनावर बसून सेवा करायची. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये ठेवायची, त्याच्यानंतर गळती ठेवायची आणि गळती ठेवल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा पुरुष सूक्त जे आहे ते 16 वेळा म्हणायचं, स्त्री सूक्त जे आहे ते एक वेळा म्हणायचं, त्यासोबतच गोविंदर दामोदर स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आणि संतान गोपाळ मंत्र हा एक माळ तुम्हाला करायचा आहे. ह्या 4 सेवा करत असताना लक्षात घ्या, व्यवस्थित ऐका. ह्या 4 सेवा करत असताना तुम्हाला गळती चालू ठेवायची आहे, अभिषेक चालूच ठेवायचा आहे. तुम्ही स्वतःच्या हाताने म्हणजे अभिषेक केला तरी चालेल, पण गळती लावून केला तर अतिशय उत्तम, कारण आपलं सेवेमध्ये लक्ष राहतं. त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला ज्या काही सेवा म्हणायला लक्ष राहतं. तर गळती चालू ठेवायची, अभिषेक चालू ठेवायचा. सगळ्यात पहिले पुरुषसूक्त 16 वेळा, एक वेळा श्रीसूक्त, एक माळ संतान गोपाळ मंत्र आणि एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र. ह्या 4 सेवा ज्या आहेत त्या गळती चालू ठेवून अभिषेक सहित ह्या 4 सेवा करायच्या आहेत. आता ह्या 4 सेवा झाल्यानंतर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून वगैरे त्यांच्या जागी ठेवून देऊ शकता. परत एकदा त्यांना हळद कुंकू लावून त्यांची पूजा करून घेऊ शकता. आता तिथं ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते एकदा म्हणायचं आहे आणि पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र हे जे आहे ते एकदा म्हणायचं. ह्या पहिल्या 4 सेवा आहेत त्या अभिषेक चालू ठेवून करायच्या आणि दुसऱ्या ज्या 2 सेवा आहेत त्या अभिषेक न करता फक्त स्तोत्र आहेत ते म्हणायचे. कोणतं स्तोत्र? पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र. तर ह्या 2 सेवा नंतर करायच्या आणि पहिल्या 4 सेवा पुरुषसूक्त 16 वेळा, श्रीसूक्त 1 वेळा, संतान गोपाळ मंत्र 1 माळ आणि गोविंद दामोदर स्तोत्र हे 1 वेळा. तर ह्या 4 सेवा अभिषेक चालू ठेवून करायच्या. दुसरे 2 जे स्तोत्र आहेत व्यंकटेश स्तोत्र आणि पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र हे तुम्हाला विना अभिषेकचं म्हणायचं. तर ह्या 6 सेवा अगदी छोटे छोटे स्तोत्र आहेत, अगदी जास्त वेळ लागत नाही सेवेला. तुम्हाला वाटत असेल की ही खूप मोठी सेवा आहे, पण नाही, अगदी अर्धा तासाची सेवा आहे. तुम्ही नक्की करा. पहिल्या दिवशी तुम्हाला जोडीनेच सेवा करावी लागेल, दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एकटीने केले तरी चालेल. बघा ताई, तुम्ही म्हणाल की आमचे मिस्टर येत नाहीत किंवा बघा त्या जसं तुम्हाला आई व्हायचं आहे तसं त्यांनाही वडील व्हायचं आहे. तुम्ही कन्व्हिन्स करा, ते नक्कीच येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज तुम्हाला 40 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. मध्ये पिरियड्स आले तर तेवढेच 5-6 दिवस स्किप करायचे, कंटिन्यू तुम्ही सेवा चालू ठेवू शकता. तिथून पुढे सुतक विटाळा आलं तर परत पहिल्यापासून सेवा चालू करायची. आता या आषाढी एकादशीला तुम्हाला चालत नसेल तर पुढच्या एकादशीपासून तुम्ही चालू करू शकता किंवा म्हणजे आता महिन्यातून 2 एकादशी असतात तर कोणत्याही एकादशीपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. पण आषाढी एकादशी खूप मोठी एकादशी मानली जाते, तर तुम्ही ह्या एकादशीपासून नक्की चालू करा. नक्कीच तुम्हाला उत्तम संतती लाभेल, यात काही शंका नाही. आता या सेवेचे नियम अटी काय आहेत? संकल्प केलेला आहे तर मांसाहार 40 दिवस वर्ज्य करायचा आहे.
त्याचसोबत परान्न वर्ज्य करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न. बघा, संतती न होण्याचा एक महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष असतो आणि तो दोष घालवण्यासाठी आपण ही सेवा उपाय करत असतो. ज्यावेळी आपण परान्न घेतो, परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं शिजवलेलं अन्न, आणि त्या घरात ज्यावेळी अन्न शिजवलं जातं त्यावेळी त्यांचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. आपण काय करतो, आपले दोष कमी करण्यासाठी आपण सेवा करत असतो, पण त्यांचे दोष आपण त्यांच्या अन्नातून आपण स्वतः ग्रहण करत असतो आणि उलट आपले दोष कमी होण्याऐवजी उलट वाढत असतात. म्हणून तुम्हाला परान्न 40 दिवस वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला लवकर अनुभव यावा असं वाटत असेल तर 100% तुम्ही परान्न वर्ज्य करा. एखाद्या वेळेस तुम्ही बाहेरगावी गेलेला आहात, तुम्हाला खावंच लागणार आहे, तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही परान्न खाऊ शकता. म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे तुम्ही खाऊ शकता, पण पहिले 3 वेळा गायत्री मंत्र बोला आणि त्यानंतर तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न वर्ज्य, सोबतच जे काही सुतक विटाळ आहे, सुतक आणि विटाळ आलं तर सेवा खंडित होते, त्याच्यामुळे परत पहिल्यापासून तुम्हाला सेवा करावी लागेल. पिरियड्स आले तर तुम्ही तेवढेच 5-6 दिवस स्किप करून परत सेवा कंटिन्यू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्की करा. या सेवेचा मला स्वतःला खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमधून बघितलेला आहे, ऐकलेला आहे. तर ही सेवा खूप प्रभावी आहे आणि बऱ्याच स्वामी भक्तांनी हा अनुभव म्हणजे या सेवेचा अनुभव जो आहे तो लोकांपर्यंत म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आता जे आपण अभिषेकाचं तीर्थ आहे बघा, अभिषेक केलेलं तीर्थ, ते दोघांनी तुम्हाला प्यायचं आहे. नवरा बायको दोघांनी तुम्हाला प्यायचं आहे. अजिबात वेस्ट करायचं नाही, इतर कोणत्याही सदस्याला द्यायचं नाही, ते फक्त तुमच्या दोघांच्यासाठी आहे, तुम्ही दोघांनीच प्यायचं आहे. 40 दिवस तुम्ही कंटिन्यू ही सेवा केला तर नक्कीच तुम्हाला अनुभव 100% येईल, यात काही शंका नाही. मग भले तुमच्या लग्नाला कितीही वर्ष हो, आणि सोबतच तुमचे जे काही मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे ते सुद्धा चालू ठेवा. कारण आध्यात्मिक आणि सायन्स जर म्हणजे विज्ञानाला जर अध्यात्माची जोड असेल तर नक्कीच कोणतीही समस्या आपलं काही बिघडवू शकत नाही. उलट आपण त्यातून 100% बाहेर पडतो. अध्यात्म आणि विज्ञान सोबत असतील तर नक्कीच कितीही मोठ्या संकटावर आपण मात करू शकतो. म्हणून अध्यात्मही चालू ठेवा आणि तुमची मेडिकल ट्रीटमेंटही चालू ठेवा. आणि भले तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नसेल दोघांच्यामध्ये, म्हणजे मिस्टर आणि तुमच्यामध्ये कोणताच प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही ही सेवा 100% करा. 1001% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि ते तीर्थ जे आहे ते अजिबात वेस्ट करायचं नाही. आता तुमचे मिस्टर जर इथे नसतील, आता माझं काय झालं होतं तर मिस्टर इथे नव्हते, म्हणजे ते पुण्याला असायचे आणि मी इकडे असायचे. तर मी ज्यावेळी ते आलेले त्या दिवशीपासून मी सेवा केली होती. म्हणजे कोइन्सिडन्सली त्यावेळी एकादशी होती, तर एकादशीपासून म्हणजे मी ही सेवा चालू केली होती आणि आम्ही दोघांनी केली होती. तर ज्यावेळी ते गेले त्याच्यानंतर मी एकटीने सेवा म्हणजे केली आणि ते पाणीसुद्धा आहे ते मी एकटीनेच ग्रहण करत होते. तर तुमचे मिस्टर जर इथे नसतील तर तुम्ही ते तीर्थ जे आहे तुम्ही एकटीने ग्रहण करू शकता. मिस्टर जर असतील तर तुम्ही ते दोघांनीही ते पाणी प्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.